नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुरबाडच्या ऐतिहासिक सभेत प्रदेशाध्यक्ष जंयत पाटील यांची परिवर्तनाची नांदी, रामकृष्ण हरी, वाजणार तुतारी. कल्याण मुरबाड विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष गोटीराम पवार यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जंयत पाटील यांनी सभेला उपस्थित जनसागर पाहून उमेदवार सुभाष पवार यांच्या विजयाची नांदी घोषणा केली. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या सभेला इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी होती की मैदान खचाखच भरून लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत तसेच जागा मिळेल तिथे भर उन्हात उभे राहून पाठिंबा देत होते. आज महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष गोटीराम पवार यांच्या प्रचारार्थ मुरबाडमधील संतोषी माता मंदिर परिसर मैदानात प्रदेशाध्यक्ष जंयत पाटील यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना पाटील काय म्हणाले ते पाहूया. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
बराच वेळ झाला आपण या सभेसाठी बसलेला आहात याची मला जाणीव आहे. आपल्या उपस्थितीवरून दिसतंय की तुम्ही सगळ्यांनी किसन कथोरेंना घरी घालवायचा निर्णय केलेला दिसतोय. बराच वेळा संधी दिली पण मतदारसंघाचे प्रश्न सोडवता नाही आले. बऱ्याच वेळा संधी दिली पण बदलापूरमध्ये परवा जी घटना झाली त्या घटनेनंतर बदलापूरकरांनीही ठरवलंय की या माणसाला सोडण्याशी आता पर्याय नाही. त्यामुळे मुरबाड असो बदलापूर असो, मुरबाडकरांनी आणि बदलापूरकरांनी यावेळी या मतदारसंघात परिवर्तन करायचं ही भूमिका घेऊन कामाला सुरुवात केलेली दिसते. आणि शिवसेना, काँग्रेस, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, CPM, समाजवादी पक्ष सगळे जे महाविकास आघाडीत सहभागी असणारे आमचे सहकारी आहेत त्या सर्वांनी ताकदीनं महाराष्ट्रात आणि आपल्या मतदारसंघात देखील कामाला सुरुवात केलेली आहे.
सुभाष पवारांनी मगाशी सांगितलेल्या सगळ्या प्रश्नांना पुन्हा स्पर्श मी करत नाही, पण यावेळी महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी जाऊन आलो, त्यावेळी एक चित्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघात दिसतंय की हे सध्याचं सरकार जे आहे ते तोडून फोडून बनवण्यात आलेलं आहे आणि या महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडण्याचं पाप ज्या भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे त्या भाजपला शिक्षा करणं हे आता महाराष्ट्रानं ठरवलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने तुम्हा आम्हाला काय दिलं? काल परवाची दिवाळी आमच्या आया बहिणींना विचारा, तेलाचा डबा कितीला गेला? 500-700 रुपयानं तेल मागतं. ऐन दिवाळीच्या वेळी सामान्य माणसाची काळजी घेण्याच्या ऐवजी व्यापाऱ्यांची काळजी कोणी घेतली का अशी शंका यावी, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महागाई देशात वाढली. सगळा दिवाळीचा सण मागच्या वर्षी 20,000 रुपयात केला असेल तर आता 30,000 रुपये आमचे खर्च झाले. महागाई प्रचंड वाढली. सामान्य माणसं मुरबाडला राहतात, बदलापूरला राहतात, मुंबईला जाऊन चाकरी करतात, परत येतात, तेवढ्या पैशात त्यांचं वर्ष निघत नाही, महिना निघत नाही. ही घराघरातली परिस्थिती आहे. आपला पोरगा मोठा होईल, थोडासा मोठा झाल्यावर त्याला कुठेतरी नोकरी लागेल, त्याला काहीतरी संधी मिळेल, या आशेवर आपण सगळे कायम वाट बघत बसतो. कष्ट करतो मुलाबाळांसाठी, जगतो मुलाबाळांसाठी. आमचं जगणं कधी होतच नाही, आम्हाला कधी संधीच मिळत नाही, कारण आम्हाला काबाड कष्ट केल्याशिवाय, 24 तास राबल्याशिवाय घरात घर चालवायला आवश्यक तेवढा पैसा येत नाही. बरं, तो पैसा आला तर ह्यांची जीएसटी 24% आणि 28% भरता भरता आमच्या घरातले लाख 1.5 लाख रुपये सरकारच घेऊन जातं. ही महाराष्ट्रातली नाही, भारतातली परिस्थिती आहे. तुमचं घर जर 1 लाख रुपये चालवत असाल महिन्याला तर सरासरी 18% काढलं तर 18,000 रुपये केंद्र आणि राज्य सरकारला आपण जीएसटी भरतो. तुमच्या पायात घातलेल्या चपलेवर कर आहे, साडीवर कर आहे, शर्टावर कर आहे, टोपीवर कर आहे, तुम्ही म्हणाल त्या गोष्टीवर कर आहे. शेवटचा दिवस आपला ज्यावेळी असतो अंत्ययात्रेचा स्मशानभूमीत जाताना, त्यावेळी तिरडीवर जे कापड टाकलेलं असतं ना, त्याच्यावरही भाजप सरकारने कर लावलेला आहे. एवढे हे पोचलेले आहे. या देशामध्ये महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्यांना आता जाणवायला लागले की कर किती असावा. 10-12% समजू शकतो, 28% कर. दोन चाकी घ्यायला गेला, मोटरसायकल घ्यायला गेला तर 28% कर. पण जर या ठिकाणी आमच्या मधुकर घुडे साहेब, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख, यांनी ठरवलं की आता हेलिकॉप्टरच घ्यायचे, तर घुडेंना कर 5%. श्रीमंत माणसाला कमी कर आणि सामान्य माणसं ज्या वस्तू वापरतात त्याच्यावर जास्त कर, अशी भारतीय जनता पक्षाची देशातली नीती आहे. मी गेले काही दिवस बघतोय की महाराष्ट्रात आपल्या हातात काही आता राहत नाही अशी खात्री झाल्यामुळं शेवटचं अस्त्र आता भारतीय जनता पक्षाने उपसलेलं आहे. बटेंगे तो कटेंगे. जेव्हा जेव्हा भारतीय जनता पक्ष धोक्यात येतो, हिंदू नाही, भारतीय जनता पक्ष, त्यावेळी भाजपला हिंदू आठवतात. मागच्या काही महिन्यापूर्वी महाराष्ट्रात भाजपचे एक आमदार महाराष्ट्रभर फिरले. जाती आणि धर्माधर्मामध्ये सलोखा राहू नये, धर्माधर्माने एकमेकाशी भांडणं करावी, दंगल व्हावी, अशी मानसिकता घेऊन एक आमदार महाराष्ट्रभर मोर्चे काढत फिरले आणि सांगायचे, मला कोणाचं काय काळजी करायची कारण नाही, मला माझा बाप सागरला बसलेला आहे, सागर बंगल्यावर माझा बाप बसल्यामुळे मी काही कोणाची चिंता करत नाही. म्हणजे यांचे मोर्चे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भावना करणारे यांचे प्रवक्ते म्हणा, यांना कुठून बॅकिंग आहे हे तुम्हा सगळ्यांना कळलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जातीय दंगे व्हावेत म्हणून मागच्या 2-3 महिन्यापासून यांनी प्रयत्न केला. मी महाराष्ट्रातल्या समस्त हिंदूंचे आणि मुस्लिम समाजाचे आणि अल्पसंख्याकांचे आभार मानेन की हे सगळं निवडणुकीसाठी यांचं थोतांड आहे हे समजून हिंदूंनी देखील आणि अल्पसंख्याकांनी देखील आपल्या बॅलन्स घालून.